Welcome to my channel Seema Darji vlogs. So आज मी निघाली आहे एक शूटला. मग आज शूटला कोण कोण आहे ते मला पण माहिती नाही आहे आणि माझी पोरी माझ्यासाठी थांबले आहेत म्हणून मला उशीर झाले. मग आता मी ओला बुक करते, मग डायरेक्ट जाते मुलीच्या इकडे. मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मुली कोण कोण आहे. तुम्ही लोक कोणाकोणाला ओळखत असेल आणि कोणाकोणाला ओळखत नसेल. सो माझा ब्लॉग कंटिन्यू बघायला तुम्हाला कंटिन्यू बघावं लागेल की माझा चकड बरोबर कोण कोण आहे. मग चला, आता पाऊस पण पडतोय, मग किती मला ब्लॉग काढता येते ते तेवढं मी काढल. मग चला बघूया नंतर, बाय बाय. सो फायनली आता मी केले ओला. मग आता त्याच्यानंतर आम्ही निघतोय निवाली नाकाला. मग मला भेटली आहे खुशी मॅडम. Good morning. ही माझ्यासाठी थांबलेली लक्ष्मीनगर चौकला.
खूप वेळ थांबवलं, साडेसातचा टाइम दिलेला नेवालीला.
ॲक्च्युली म्हणजे मला पण माहिती नव्हतं की माझी फोनची वाट बघते. ॲक्च्युली तिचा फोनचं आउटगोईंगचं थोडं प्रॉब्लेम झाले ते ते मला सांगितलं नव्हती. मग आता मला कळलं. मग मला तिला आधीच कॉल करून मी केलं असतं लगेच. मग आता काय करायचं, जाऊ द्या. आता दुसरी मुलगी पण भेटते आता नेवाली नाकाला.
असंच करते दरवेळेस, असंच काय ना काय करते दरवेळेस दरवेळेस काम करते आता दरवेळेस करते.
हे असं काहीच नाहीये अगं, अगं असं काही नाहीये.
मागच्या वेळेस पण, मागच्या व्हिडिओ मध्ये पण.
आणि एक खरं एक गोष्ट की आता पावसाचा मोसम चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग लोकांनी छत्री घेऊन फिरायचं एवढं तरी डोक्यामध्ये असायला पाहिजे.
काय नाही, पण बाहेर निघताना छत्री तर, बाहेर निघताना नसेल तर काय करणार?
आणि हे बघा, बाहेर निघताना अरे पण खुश्या, पण छत्री का घ्यायचं असतं, कारण की पावसाचं मोसम आहे आणि आता दहीहंडी गणपती स्टार्ट झाले तर पाऊस येणारच.
पाऊस नाही, पाऊस नव्हता ना मी निघाली तेव्हा. नाही नाही,
काय नाही
पण तू अशीच करते, कुचक्यासारखी वागते माझ्यासोबत.
नाही नाही, ए चुप, माझी नाही, असं काय नाहीये.
वागते, हा वागते, कुचक्यासारखी करते.
चालेल, चला आता आमचं भांडणं असं कंटिन्यू असतं, कधी पण कधी पण काय पण आम्ही भांडतो, पण सिरियस नसतं.
हीच भांडण.
मग आता बघू, आता आम्हाला निवली नाकाला पोचायला पंधरा मिनिटं तरी एक्झॅक्ट लागतील. मग बघू आता आम्ही पेट्रोल पंपला पोचलोय. मग आता डायरेक्ट निवली नाकाला आणून तुम्हाला भेटेल आणि बाकी मुलींना भेटेल भेटवेल. आणि खरं गोष्ट सांगू तर मला एक इश्यू आहे, कारण की आम म्हणजे मला करायचं होतं सहा पोरी. मी काल रात्री पूर्ण केलेले सहा पोरी, पण एक पोरीचा प्रॉब्लेम झाला, कारण की ती घाटकोपरला राहते ना. मग घाटकोपरला राहते तर तिच्या इकडे पाणी खूप भरलंय. मग ती मला कॉल करून, कॉल पण ना मेसेज करून सांगते की दीदी मला वहिनी मला उशीर होणार आहेत की मला इकडे ना पाणी खूप भरलंय म्हणून. मग मी बोलली, मी पण आता काय बोलू म्हणून, पण तरी पण मी कॉल कॉल चालू आहे माझा. मग करूया मग नंतर फोन फोन बोलते, मग नंतर व्हिडिओ चालू करूया. मग निवाली नाकाला पोचल्यावर. बाय.
आता आम्ही नेवाली नाकाला पोचलोय. मग आता काय करतोय खुशी?
Morning tea.
Tea lover
सकाळी उठल्या उठल्या आम्हाला पाहिजे बाबा.
काय पाहिजे?
चाय काय
<laughs> चला मग आम्ही चहा पितो. मग त्याच्यानंतर मुली कव्वा येणार तेव्हा आम्ही मुलीला भेटवू. मग आता कंटिन्यू माझं ब्लॉग बघा, ओके. हे आमचं नेवाली नाका आहे. आता आम्ही चहा पिलं आणि खुशीला जा लागलंय जोराचं भूक.
थोडासा नाही, थोडासा.
काय खातस?
हा
समोसा खातय. गरम आहे काय? चांगलं लागतंय? बघ ना, पोरी आलेच ना आतापर्यंत. गरम आहे ग.
हम्म, मम्मी बोले खा.
हे बघा, हे दोघी मुली आले, हे दोघी मुली आलेत. आणि आता यांना विचारू उशीर का झाला? काय ग एवढा उशीर? काय ग एवढा उशीर विचारला? हाय नाही
लवकर उठून यायचं का लेट होणार ना.
बस पलटी झाली आहे.
काय?
काय म्हणते, कशी आहेस? खूप
मस्त, मी पण
अगं ती
दिवसांनी.
मस्त.
येते तिला ह्या रिक्षातनं उतरेल आता.
सुमन कुठे आहे?
अगं बस पलटी झाली ना म्हणून काय माहिती आता मी नाही.
का उशीर झाली होती? कशी झालेली बस पलटी? मग उचलायला जायचं ना उतरून तुम्ही लोकांनी.
आमच्या ताकद नाही ना ग माझ्यात
अगं तिघी तिघी होते, कुठे ती?
तिथं आमच्या अपोजिट साईडला होती,
ती पण मला बोलली अपोजिट साईडलाच आहे, पण ती पण आली नाही. ही मुलगी बघा, ए य य य ही मुलगी बघा बस पाडून आली आहे. <laughs> चल लवकर.
उचलून आली आहे.
ते बघ तो गाडी आहे आपला. चला आता आम्हाला सकाळी सकाळी गणपती बाप्पाचे दर्शन झाले आणि दादा आम्हाला घ्यायला आले. दादा हाय, कसे आहात?
एकदम मजेत.
आणि मुली पण बसलेत. आले उशिराने आणि तोंड बघा यांचे.
हे अगं ट्रॅफिक होतं ग, बस पलटी झालेली.
तुम्हाला माहिती आहे लोक बस पाडून आले तिथे बीच मध्ये.
आम्ही येणार म्हणून बस पण पलटी झाली माहितीये.
खुशी बस झाला फोन, गाणे ऐक आता.
आम्ही येणार
चला आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
माझी सकाळ सकाळी छत्री हरवली यार.
कुठे हरवलीस?
स्टेशनला बसले होते, ठेवले होते इथे आणि ट्रेन आली, गेले, चालले.
आपण ती छत्री हरवली.
आता मम्मीची ओळख
मस्त आरती करणार आहे माझी. दोन छत्र्या हरवल्यात
तिने दोन छत्र्या हरवल्या राणी पण.
वाव.
आणि ती माझी पण नव्हती, घरातल्यांची होती.
ए उठव तिला, आम्हाला पण झोपायला लागली.
जागीच आहे का केस सगळे.
हा मग कशाला आळस द्यायला लागली? सकाळ सकाळी आळस नको देऊस.
दुसऱ्या
ए तू कुचकी.
तिला सर्दी बघ किती झाली, ती बोलताना बोलूच नको.
<laughs> सुमन झोपली की काय?
हो.
सोना झोपली?
नाही आहे जागी.
काय होते? अगं उलट करायचं.
अगं तिने कोणा साईडला अय्या हे काय डेंजर क्यों कर रही है इधर.
खुशीचं बघ, खुशीला बघ, खुशीला बघ. भाई काय ते केस.
काय एवढे शॉर्ट कापले का केस?
एका जरा घाबरावेली. डोळे उघडे तो झोपले पूर्ण. अरे नदी तिकडे नदी.
ही बघा, ही मुलगी आपला फोन का फा- फेकणार आहे. कुठे फेकणार आहेस?
अरे माझं नाही, तुझा पडला तर बोलले ग.
बघा इकडे फेकणार आहे. तू पाडणार आहेस काय? गटर नाही आपल्याकडे. बघा पोचलो आम्ही दादांच्या घरी. आम्हाला पण असं डान्स करायचंय. हा त्यांचं घर आहे, मस्त आहे. बघा, आम्हाला दिले आम्हाला दिले मस्त मस्त गरम गरम पोहा. खावा. काय पाहिजे? कमी खा. हा चला चला, आता आम्ही मस्त नाश्ता वगैरे केला. आजी कशात तुम्ही?
आता कशी कशी नाचतं बघताव ना ना मग तेव्हा आल्यावर घेतो
बघा बघा बघा, टीव्ही मध्ये बघा आम्हाला मग.
मग टीव्हीलाच बघ
हो ठीक आहे, या मग तुम्ही.
आता आता हिने पण माझा फोटो काढला बघ. <laughs> ठेवशील का ठेवशील तू?
चला चला, पोच द्या पोच द्या पोच द्या. हो ठेवणार ना मग काय.
हं, ठेवा असं हा
स्माईल करा, स्माईल करा. चला मग निघू, येतो नंतर.
हा.
सो फायनली आता आम्ही फार्म हाऊसला पोचलोय, अनुष्का फार्म हाऊस. पोरी बघा झोपले की उठले. कशी सुमन कुठे आहे? ठीक आहे चालेल. चला आता आम्ही आतमध्ये जाऊ, मग दाखवेल कसं आहे फार्म हाऊस.
नाही, तिकडे काम चालू आहे.
हे बघा फार्म हाऊस आहे हा इकडे. आलेला काय बघ फार्म हाऊस.
हा पण चांगला आहे. आपण खेळ आपण खेळायला नाही आलोय.
अय्या हा रे, खेळायला पण आहे.
हे बघा,
नाही, घसरगुंडी आहे.
ए झोकाळा पण असेल इथे. सो हा आहे मस्त चांगला लोकेशन विलाचा. मग आता आम्ही चाललोय आता आपल्या आपल्या रूममध्ये. आणि आणि खरं सांगू तर मी कधीच गेली नाही विलाला, पहिल्यांदा आली आहे. आवडलं मला. आणि हा स्विमिंग पूल पण बॅड लक की आम्ही नाही जाऊ शकत. मी असं फिरायला आलेलं असते लगेच गेली असते. हे आम्हाला दिले रूम. हो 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 चालेल. हे बघा किती भारी आहे.
येतात मी.
आता सगळे मुली आता चेंजिंग वगैरे करताय, मग केस वगैरे बांधणार, मग त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला डायरेक्ट भेटूया. <laughs> बनवलंय मग ते मी लवकरच शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकल. मग तुम्ही नक्की त्याला खूप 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 सारा प्यार द्या आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग प्लीज आता आम्ही रेडी व्हायच्या नंतर भेटूया. मग आता सध्या बाय. सो हे गाईस, आता आम्ही झालोय ऑलमोस्ट रेडी. तर हे बघा खुशी, हिचं काय संपत नाही फोन यूज करायला. आणि ती मुलगी आहे सोना, ती ऑलमोस्ट रेडी झाली आहे. आणि शायना दीदी ही पण झाली ऑलमोस्ट रेडी. तिच्या पा ती थोडी साईड लाव. ती दोघी पण ॲक्च्युली ती मुलीचं काय झालं माहिती आहे का, तिने ड्रेस घातला होता पण ड्रेस हेअरस्टाईल करून ठेवलेली, पण हे काय हेअरस्टाईलमुळे ड्रेस निघला नाही म्हणून परत काढला आणि परत करते हेअरस्टाईल. ॲक्च्युली तिने पहिल्यांदा फर्स्ट टाइम स्वतःनी केलेला. पोपट झाला.
अय्यो, गौरवचा फोन आलाय.
मी लक्की आहे तुझ्यासाठी.
हा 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 आता आहे का आता?
झालोय आता सगळे इकडे आले शूटसाठी. ऑलमोस्ट सगळेच रेडी झालोय आता शूटवाले. आणि ही मेन ताई आहे जी सिंगर आहे. दी तुम्हीच गाणं गायलंय ना? आहेच दीदी. दीदी हाय कर माझ्या ब्लॉगमध्ये. <laughs> ही दादीने गाणं गायलं. आम्ही नंतर फोटो काढूया. आणि माझी पोरी पण रेडी झाली. आणि ही ताईची मम्मी आहे, मी माहित नाही. चला आता आमचं शूटिंग चालू झालंय, सगळे बसले आणि गाणे वगैरे लावलेत आणि बघू आता किती चालू करतात ते. आता आमचं एक टॅग झालंय, ते पण पूर्ण झाले की नाही ते पण माहिती नाहीये. <laughs> म्हणून बघा एकच टॅग मध्ये सगळ्यांचे तोंड कसं झाले. बघा बघा बघा.
शो आमचा झाले, तीन चार टॅक झालेत आणि ही पण आमच्या बरोबर आहे. कसं वाटलं आमच्या बरोबर डान्स करून?
बरं बरं वाटलं.
जोरात बोल. खरंच बरं वाटलं?
हो.
मी कशी वाटते मग? नाही आई शपथ, चांगली नाहीये, चांगली नाहीये.
हा आहे.
मग तू हसली का? <laughs> चला मग आता आमचं दुसरं टेकसाठी आम्ही आता बघा सगळ्यांचे चेहरे कसे झालेत, सगळे चेहरे पडलेले.
व्हेज आहे ना?
हो अगं श्रावण चालू सगळ्यांचं, सगळ्यांना माहिती आहे.
व्हेज. हो, माहिती आहे मला.
मग पप्पी कशाला देतेस? झोपा झोपा, गुड नाईट. हे बघा शूट करून दमले पुरे, म्हणून सगळे बघा कसं लोडले पोडले.
झोपून दिलं नाही सीमाने. नाही, नुसती व्हिडिओ काढते. मला झोपायची भीती आणि ह्या लोकांचे व्हिडिओ काढायची भीती.
<laughs> आम्ही वाट बघतो खुशी कधी झोपते. हाय पिल्लू, माझं चॅनलला सबस्क्राईब करा का?
हाय.
करशील ना? ठीक आहे चालेल. फायनली आता आमचं पॅकअप झालं, आम्ही ड्रेस वगैरे चेंज करून बसलोय. मग आता मग आता आमचा पसारा एवढं असतं बघा शो झाल्यावर. मग आता सगळे पोरी चेंज चेंज झाल्यावर भेटूया डायरेक्ट बाहेर. आणि ज्या दादांनी मला बोलवलेलं त्यांना पण शुक्रिया अदा वगैरे समथिंग समथिंग करून मग त्यांना पण भेटवते, कोणते दादा कोणते काय. मग आता नंतर भेटूया, बाय. चला आता फायनली आमचा सूट संपला आणि आता आम्ही निघालो सगळे. आता बघा आम्हाला काका सोडायला आले.
सकाळी दादा बोलले आता.
दादा दादा सॉरी सॉरी, <laughs> दादा सोडायला आले आम्हाला. आणि हे बघा हे लोक पण बसलेत, सगळ्याचं तोंड उतरला शूट करून, पण मज्जा आली हा ना सोना? <laughs> चला आता आम्ही डायरेक्ट, हो जेवण पण चांगलं होतं.
जेवायला आवडलं ना?
सो आता आम्ही इकडे चहा प्यायला थांबलो होतो. पिली का? चला आता हा दादाचा शॉप. मग आता हे झालं का? चला आता आम्ही परत निघू.